चक्क ओमान देशाची नोकरी सोडून गांडूळ खत प्रकल्प उभारला. तमदलगे, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर येथील आशिष आडमुठे हे ओमान देशात नोकरीला होते. दोन वर्षे काम केले, परंतु त्यांचे मन नोकरीमध्ये रमले नाही. स्वतः एक शेतकरी असून सेंद्रिय शेती काळाची गरज बनली आहे. या आधारे त्यांनी नोकरी सोडून गांडूळ खत प्रकल्प उभारला. आज रासायनिक भाजीपाला भरपूर मार्केटमध्ये असतो.
माझं नाव आशिष
यामुळे कॅन्सर सारखे भयानक आजार वाढत आहेत. शेतकऱ्यांना सेंद्रिय शेती भाजीपाला मिळावा.
मी उभा आहे आता गांडूळ खताचा प्रकल्प.
रासायनिक शेतीमुळे शेती व आरोग्याचे नुकसान होत आहे.
त्यापेक्षा
ही कल्पना त्यांना कायम टोचत होती.
शेतकरी आहे, ते हॉटेल मॅनेजमेंट आहे.
आज प्रत्येक जण नोकरीकडे वळत आहे, परंतु परदेशात नोकरी न करता आपल्या मातृभूमीत त्याने प्रकल्प उभा केला.
पंधरा वर्ष हॉटेल लाईनमध्ये काम केलं आणि ओमानमध्ये सुद्धा सर्व्हिसला होतो.
आज ते स्वतःचा व्यवसाय करत आहेत.
तिकडचं काम सोडून मला जरा शेतीकडे
यातून नक्कीच गांडूळ खताद्वारे लोकांचा कल रासायनिक ऐवजी सेंद्रियकडे वळेल असे त्यांचे मत आहे.
परत आलो.
संजय चव्हाण, सैनिक, टाकळी.
त्यामध्ये मला एक गोष्ट जाणवली की आपल्या भागात विषमुक्त शेतीचा प्रयोग बऱ्यापैकी आता सगळीकडे चालू आहे. त्यालाच अनुसरून आपल्याकडे आता प्रत्येकाला ऑर्गॅनिक फूड किंवा ऑर्गॅनिक भाजीपाला, सेंद्रिय भाजीपाला याची गरज सर्वांना जाणवत आहे. या अनुषंगानं मी ठरवलं की गांडूळ खताचा प्रकल्प आपण करावा, जेणेकरून आपण लोकांना जे पिकासाठी वापरणारे रासायनिक खत आहेत त्याचा प्रभाव कमी करून सेंद्रिय खताचा प्रभाव जास्तीत जास्त वाढावा. याच्यामुळे एक गोष्ट लक्षात आली की जेवढं मार्केट आता जे आहे सेंद्रिय खता रासायनिक खताचं आहे तेवढंच सेंद्रिय खताचं देखील आहे. एवढं बघितल्यानंतर एक गोष्ट लक्षात येते की पुढचे वीस ते पंचवीस वर्ष ह्या ह्या व्यवसायाला खूप आणि खूप चांगले दिवस येतात.